मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी धाराशिव जिल्ह्यात बंदचे आवाहन करण्यात आले होते, ज्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील विविध भागांमध्ये आज बंद पाळण्यात आला आहे, ज्यामुळे सर्वच बाजारपेठा ठप्प झाल्या आहेत आणि जनजीवनावर याचा परिणाम दिसून येत आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. या मागणीसाठी त्यांचे आंतरवली सराटी येथे मागील पाच दिवसापासून उपोषण सुरू असून, सरकारने याची दखल न घेतल्याने मराठा समाज बांधव आक्रमक झाले आहेत.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नालायक सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. नालायक सरकारचा जाहीर निषेध, नालायक सरकारचा.
जिल्हा बंदची हाक दिली होती. आमच्या या बंदला सकल धाराशिव समस्त धाराशिवकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहताय संपूर्ण जिल्हा कडकडीत बंद आहे. सर्व शाळांच्या आव्हा आमच्या आव्हानाला सर्व शाळांनी प्रतिसाद दिला आहे. त्यांनी शाळा सोडून दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण धाराशिवमध्ये पाहतोय कडकडीत असा बंद आहे. आज मनोजदादांचं हे या वर्षातलं सहावं आंदोलन आहे, उपोषण आहे. त्यांच्या या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. त्यांची परिस्थिती बघता त्यांची जी आता त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. त्या खालावलेल्या तब्येतीकडे बघून आमच्या भावना खूप हळूहळू व्यक्त होत आहे. मराठा समाजाच्या भावना उग्र होत आहेत. आता तरी सरकारने थांबावं, आता तरी त्यांनी मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावावा, हीच आमची मागणी आहे. नंतर यानंतर ही मागणी खूप आक्रमक स्वरूपाने आम्ही इथून पुढे आम्ही मान्य करू.
मागणी काय आहे नेमकी? मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, नेमकी मागणी काय आहे?
मराठा आरक्षणाला मराठा समाजास ओबीसी अंतर्गत पन्नास टक्क्याच्या आतूनच मराठा समाजात आरक्षण मिळावा हीच आमची मागणी आहे. आम्हाला इतर तुम्ही काय देताय, तुम्ही लाडकी बहीण देताय, लाडका भाऊ देताय, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. तुम्ही हैदराबाद गॅजेटचा विषय आहे, मुंबई गॅजेटचा विषय आहे, कोल्हापूर गॅजेटचा विषय आहे, या सर्व गॅजेटमधून मराठा समाजास आरक्षण मिळावं, ओबीसी अंत आतूनच ओबीसीमधूनच मराठा समाजास आरक्षण मिळावं हीच आमची मागणी आहे, हीच मनोजदादाची मागणी आहे. आणि मनोजदादाच्या मागणीसाठीच आम्ही त्यांना पाठिंबा द्यायसाठी आज आम्ही धाराशिव बंद केलेला आहे.